नमस्कार, मी समाधान बेदरे सर, सदस्य श्री येडेश्वरी देवस्थान येरमाळा या ठिकाणी आम्ही सर्व पुजारी मंडळ उपस्थित आहोत. आज येडेश्वरी चैत्र पौर्णिमा यात्रेचा शेवटचा सांगतेचा दिवस आहे. आज या ठिकाणाहून पालखी जी आहे ती आमराई मंदिरातून चुन्याच्या रानाच्या मार्गाने येडेश्वरी मंदिरावर डोंगरावर जाणार आहे. चार वाजता या ठिकाणी घुगरी महाप्रसादाची पूजन होते आणि त्याचं वाटप झाल्यानंतर इथून पालखी जी आहे आमराई मंदिरामधून येडेश्वरी मंदिराकडे मार्गस्थ होते. मार्गस्थ होत असताना आई येडेश्वरीची पालखी जी वाजत गाजत चुन्याच्या रानामध्ये जाते. त्या ठिकाणी अं, दुसऱ्या दिवशी वेचला गेलेला भाविकांनी चुना जो आहे तो काल भाजलेला आहे. तो भाजलेला चुना आज दिवसभर गावातील आणि परिसरातील भाविक वेचतात. तो वेचलेला चुना बैलगाडीमध्ये भरून पालखीसोबत वाजत गाजत गावामार्गे इशीतून तो जो आहे तो मंदिराकडे दाशी मार्गे मार्गस्थ होतो. मंदिरावर गेल्यानंतर तो जो चुना आहे तो चुना विरी घातला जातो आणि विरी घातलेला चुना नंतर अष्टमीपर्यंत विरला जातो आणि अष्टमी दिवशी या विरलेला चुना जो आहे या चुन्यानेच आपल्या आयुष येडेश्वरीच्या मंदिराचा गाभारा आतून आणि बाहेरून सारवण्याची पारंपरिक पद्धत आहे आणि त्याप्रमाणे ते सारवलं जातं. आणि हे सगळं झाल्यानंतर आज चैत्र पौर्णिमेची जी पाच दिवस भरणारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी यात्रा आहे त्या यात्रेची सांगता होते. धन्यवाद.
नमस्कार, मी गणेश राजभाऊ बेदरे, येडेश्वरी देवस्थान मंदिर ट्रस्टचा सदस्य आहे. तर आत्ताच आमचे जे सदस्य आहेत त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने ज्या ज्या पाच वर्ष पाच दिवसात जे जे यात्रे काळात सर्व काय कार्यक्रम होतात ते अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सांगितलेलं आहे. परंतु ज्या देवस्थान ट्रस्टच्या वतीने आज जे जे तयारी केली त्याच्याबद्दल मी थोडंसं सांगतो. आज या एवढ्या मोठ्या यात्रेची सांगतेचा दिवस आहे, म्हणजे शेवटचा दिवस आहे, त्यामुळे या ठिकाणचे गुगरीचा महाप्रसाद इकडे वाटप केला जातो. त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने भाविकाला प्रसाद मिळेल अशी व्यवस्था या ठिकाणी देवस्थान ट्रस्टच्या वतीने करण्यात आलेली आहे. तसेच जे जे भाविक या ठिकाणी प्रसादासाठी शेवटपर्यंत राहतील त्यांना सर्वांना प्रसाद मिळेल अशी व्यवस्था आहे. तसेच आज शेवटचा दिवस असल्यामुळे अतिशय भावनिक दिवस हा यात्रेचा असल्यामुळे अनेक भाविक भक्त त्या ठिकाणी जमा होतात आणि म्हणजे शेवटचा दिवस भावनिक असल्यामुळे म्हणजे जाणारी पालखीचा वेळ असल्यामुळे लोक भावनिक होतात. धन्यवाद. एवढंच.